मित्रांनो, Thar Roxxमध्ये खूप इंटरेस्टिंग फीचर येतं, जे की आहे, जर का समजा आता तुमची गाडी उन्हात उभी असेल किंवा कुठे समजा गाडी जास्त हीट झाली आतून किंवा तुम्हाला एक थोडंसं आधीच आतली गरम एअर रिलीज करायची असेल, तर त्यासाठी तुम्ही रिमोटवर फक्त अनलॉकचं जे बटन आहे हे प्रेस करून ठेवायचं एक 2 ते 3 सेकंद. हे जेव्हा तुम्ही प्रेस करून ठेवणार तर गाडीचं बघा automatically driver side window plus sunroof हे ओपन होतं. हे बघा, आणि हे सनरूफ पूर्ण ओपन होतं, म्हणजे इवन कर्टन पहिले ओपन होणार, त्यानंतर जो ग्लास आहे हा सुद्धा पूर्ण ओपन होतो. बाकीच्या विंडोज ज्या आहेत, हे बघा, ही विंडो, मागची विंडो प्लस ही विंडो, या सगळ्या क्लोज राहतात, फक्त ड्रायव्हर साईडची विंडो बघा, गाडी पण बंद आहे, फक्त याचे सनरूफ आणि ड्रायव्हर साईडची विंडो ही पूर्णपणे ओपन होते. बघितलं? आणि आता समजा तुम्हाला याला क्लोज करायचं आहे तरी पण सेम गोष्ट करायची, लॉक बटन दाबून धरायचं. जसं तुम्ही लॉक बटन दाबून धरलं की ऑटोमॅटिकली पहिले हा ड्रायव्हर साईडचा ग्लास बंद होईल आणि त्यानंतर बघा सेम टाईमला सनरूफ बंद व्हायला सुरू झालं आणि जसं सनरूफ बंद होणार ना त्यानंतर लगेच कर्टन सुद्धा बंद व्हायला सुरू होऊन जातो. बघू शकता आपण, हे बघा, आता पहिले सनरूफ क्लोज झालं, आता बघा लगेच कर्टन क्लोज होतंय. तर कसं वाटलं तुम्हाला हे Thar Roxxचं फीचर मला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अकाउंटला फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.